नमस्कार, पूजाज रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. मुले जर केळी खात नसतील तर अशा प्रकारचा पॅनकेक बनवून द्या, मुले आवडीने खातील. हा पॅनकेक तुम्ही टिफिनलाही देऊ शकता. इथे मी एक पिकलेली केळी घेतली, त्याची साल काढून घ्यायची आणि अशा प्रकारे बारीक तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत. इथे मी अर्धी केळी घेतलेली आहे. यामध्ये अर्धी वाटी गव्हाचं पीठ घालायचे, थोडंसं दूध घालायचं आहे. अगोदर थोडंसं दूध घालायचं आहे, लागल्यानंतर परत आणखी घालायचं आहे. साखर घालायची. केळी गोड असल्यामुळे साखर जास्त नाही लागणार. आणि हे मिक्सरवरती बारीक वाटून घ्यायचं आहे. थोडंसं घट्टच आहे, त्यामुळे आणखी थोडंसं दूध यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि परत मिक्सरवरती फिरवून घ्यायचं आहे. अशा प्रकारची पेस्ट तयार करायची आहे. एकदम स्मूथ पेस्ट तयार करायची आणि ही पेस्ट एका बाउलमध्ये काढून घ्यायची. आता यामध्ये छोटा चमचा बेकिंग पावडर घालायचं आहे आणि थोडंसं इसेन्स घालून मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मिक्स झाल्यानंतर एक ते दोन मिनिट फेटून घ्यायचं आहे. पॅन ठेवला आहे गरम व्हायला, त्यावरती तूप घालून घ्यायचं आहे. तूप घातल्यानंतर थोडंसं पसरवून घ्यायचं आहे. मी दोन चमचे तूप घातले आणि तयार बॅटर यावरती घालून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसरच बॅटर घालायचं आहे. पॅनकेक हा थोडासा जाडच असतो आणि चमच्याने थोडंसं पसरवून घ्यायचं आहे. आता यावरती ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. मी इथे काजू आणि बदाम घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. गॅसची फ्लेम लो करून यावरती झाकण ठेवायचं आहे. एक ते दोन मिनिटासाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. झाकण काढल्यानंतर परत यावरती एक चमचाभर तूप सोडून घ्यायचं आहे आणि खालून पॅनकेक भाजल्यानंतर पलटी करून घ्यायचा आहे. तुम्ही तूप खात नसाल तर तेलही घातलं तरी चालेल. आवडीप्रमाणे तेल तूप घालून पॅनकेक भाजून घ्यायचा आहे. पॅनकेक पलटी केल्यानंतर खालच्याही साईडनी भाजून घ्यायचा आहे. आलटून पालटून दोन्ही साईडनी छान भाजून घ्यायचा आहे. हा पॅनकेक तुम्ही मुलांच्या टिफिनलाही देऊ शकता किंवा नाश्त्यासाठी बनवून खाऊ शकता. पॅनकेक तयार आहे. गॅस बंद करून काढून घ्यायचा आहे.